नमस्कार मित्रांनो, Job Corner Marathi तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RRB Paramedical मध्ये जी भरती निघालेली याचं संपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर आपण जॉब रिलेटेड खूप सारे अपडेट घेऊनच असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे आपण जाऊयात व्हिडिओकडे. तर भरती कशा प्रकारे असणार आहे संपूर्ण पाहूयात. तर इथे तुम्ही टायटल बघितला असेल, RRB Paramedical Bharti म्हणजेच भारतीय रेल्वेत 1376 जागांसाठी भरती. तर एकूण जागा ज्या असणार आहेत 1376. तर त्यानंतर इथे जे पदे आणि त्याचा तपशील आहे तो आपण पाहूयात. एकूण पदे आणि तपशील खालीलप्रमाणे असणार आहे. तर इथे एकूण पदे ही 20 पदे असणार आहेत 1376 जागांसाठी. तर संपूर्ण पदाचे नाव, पद संख्या आपण इथे पाहूयात. तर इथे डायटिशियन साठी 5 जागा आहेत, नर्सिंग सुपरिटेंडेंटसाठी 713 जागा आहेत, ऑडिओलॉजिस्टिक व स्पीच थेरपिस्टसाठी 4 जागा आहेत, क्लिनिकल सायकोलॉजिस्टसाठी 7 जागा आहेत, डेंटल हायजिनिस्टसाठी 3 जागा आहेत, डायलिसिस टेक्निशियनसाठी 20 जागा आहेत, हेल्थ आणि मलेरिया इन्स्पेक्टर ग्रेड 3 साठी 126 जागा आहेत. त्यानंतर इथे लॅब सुपरिटेंडेंट ग्रेड 3 साठी 27 जागा आहेत, परफ्यूजनिस्टसाठी 2 जागा आहेत, फिजिओथेरपिस्ट ग्रेड 2 साठी 20 जागा आहेत, ऑक्युपेशन थेरपिस्टसाठी 2 जागा आहेत, कॅथ लॅब टेक्निशियनसाठी 2 जागा आहेत, फार्मसीसाठी 246 जागा आहेत, रेडिओग्राफर एक्स रे टेक्निशियनसाठी 64 जागा आहेत, स्पीच थेरपिस्टसाठी 1 जागा आहे, कार्डियक टेक्निशियनसाठी 4 जागा, ऑप्टोमेट्रिकसाठी 4 जागा, ECG टेक्निशियनसाठी 13 जागा, लॅब असिस्टंट ग्रेड 2 साठी 94 जागा, फील्ड वर्करसाठी 19 जागा, अशा एकूण 1376 जागा ची भरती निघालेली आहे. तर त्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आपण पाहूयात. तर ते इथे शैक्षणिक पात्रता अजून काही जाहिरातीवर शैक्षणिक पात्रता दिली नाही. तर जी शैक्षणिक पात्रता आहे ती तुम्हाला ज्यावेळेस जाहिरातीवर मिळेल त्यावेळेस तुम्हाला कळवण्यात येईल. तर त्यासाठी नक्कीच बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर येथे वयाची अट. तर वयाची अट इथे 1 जानेवारी 2025 रोजी SC ST साठी 5 वर्ष सूट असणार आहे, तर OBC साठी 3 वर्ष सूट असणार आहे. तर इथे पद क्रमांक 1, 4, 5, 7, 10, 11, 12, 15, 19 यासाठी 18 ते 36 वर्ष, पद क्रमांक 2 साठी 20 ते 43 वर्ष, पद क्रमांक 3 साठी 21 ते 33 वर्ष, पद क्रमांक 6 साठी 21 ते 36 वर्ष, पद क्रमांक 9 21 ते 43 वर्ष, पद क्रमांक 13 साठी 21 ते 38 वर्ष, 20 ते 38 वर्ष, पद क्रमांक 14 साठी 19 ते 36 वर्ष, पद क्रमांक 20 साठी 18 ते 33 वर्ष. तर अशा प्रकारे जी वयाची अट असणार आहे. त्यानंतर इथे नोकरी ठिकाण. तर इथे नोकरी ठिकाण हे संपूर्ण भारतभर कुठेही तुम्हाला नोकरी मिळू शकते. तुमची निवड झाल्यानंतर भारतामध्ये कुठेही तुम्हाला नोकरी मिळू शकते. त्यानंतर इथे फी. तर इथे फी ही जनरल, OBC आणि EWS साठी 500 रुपये असणार आहे. तर SC, ST, XSM, transgender, EBC आणि महिलांसाठी 250 रुपये फी असणार आहे. त्यानंतर इथे आपण ज्या महत्त्वाच्या तारखा आहेत त्या पाहणार आहोत. तर इथे महत्त्वाच्या तारखाच म्हणजे ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 16 सप्टेंबर 2024 ही असणार आहे. तर 16 सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. तर त्यानंतर इथे परीक्षेची तारीख, तर परीक्षेची तारीख अजूनही जाहिरात दिलेली नाही. तर परीक्षेची तारीख कळवण्यात येईल. तर ती आल्यानंतर नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल व तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला परीक्षा कधी असणार आहे त्याचा अपडेट मिळेल. त्यानंतर इथे ज्या महत्त्वाच्या लिंक्स, तर इथे जी काही जाहिरात असणार आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाणार आहे. त्यानंतर येथे ऑनलाईन अर्ज, तर इथे ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 17 ऑगस्ट पासून चालू होणार आहे. म्हणजे 17 तारखेपासून तुम्ही अर्ज करण्यास सुरुवात करू शकता. तर त्याचीही लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. तसेच तुम्हाला अधिकृत वेबसाईट पाहायची असेल तर अधिकृत वेबसाईटची तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यामधून तुम्ही इतर काही अपडेट आहेत ते घेऊ शकता. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण जॉब रिलेटेड खूप सारे असे व्हिडिओ घेऊन येत असतो, तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.